आमचे आराध्य दैवत्य छत्रपती शिवाजी महाराजाक वंदन करून एक मराठा समाजाचा आम्ही सगळे आयज हांगा जमलात एक अशी कावज घटना घडली गोयाक की आमच्या आराध्य दैवत्य आणि ताका सगळ्याक गोयभर महाराष्ट्रभर आणि अख्ख्या हिंदुस्थानात जण स्वराज्य स्थापन करून आपली एक एक धाडस दाखले अशा व्यक्तिमत्वात जे आम्ही सगळे आज दैवत्य मानतात ताचेर अपमान एक घटना घडली उदय डब्रे नावाच्या एका व्यक्तीन जे घृणास्पद अशें कृत्य केलां ताजे अपमान करून आमी निषेध करतात आणि अखिल गोवंतक क्षत्रिय मराठा समाजान अशें थारायलां की या घटनेचा निषेध मंगळाराक आमी ज्या इतिहासिक स्थानात हंगा पहिली क्रांती झाली पोर्तुगेज सत्तेच्या विरुद्ध ज्या कुकळी चिफ्टन मेमोरीयल हा एक धरणे देऊ आणि पाच वरांचे मंगळाराक ही कार्यावळ जातली आणि आम्ही सगळ्या लोकांक अपील करतात गोयभरच्या जे छत्रपती शिवाजी महाराजांक मानतात जे शिवप्रेमी असतात ते खंच्या जातीचे असो धर्माचे असो त्यांना सगळ्यांना अपील करतात आव्हान करतात की या धरणे कार्यक्रमात तुम्ही येऊचे आणि आम्ही थांगा जाहीर निषेधही करतो या घटनेचा आणि त्या व्यक्तीचं जेणेशे धाडस केला आमचा अपमान केला आणि असले अपमान फुडे सहन करचे ना असं एक स्ट्रॉंग मेसेज आम्ही देतले तुम्ही सगळ्यांनी आपलो पाठिंबो अखिल गोमंतक क्षत्रिय मराठा समाजाच्या बरोबर दवरचो हे जरी आयोजित अखिल गोमंतक क्षत्रिय मराठा समाजान केला तरी हजे हे व्यासपीठ सगळ्या खातीर आसा सगळ्या शिवप्रेमी खातीर आसा जो जो आपण शिवभक्त म्हणटा त्या प्रत्येक शिवभक्ताक ही एक अशी मनातल्या उर्बा जाय की केदे वडले कार्य असले ते कुशीन दवरून आपण ह्या मंगळार मंगळाराक पाच वरांचे कुंकळीच्या चिफ्टन मेमोरियल हंगा उपस्थित राहतो आणि या व्यक्तीचा निषेध करतो आणि आमी त्याला एक अशी संदेश देतले की असले घणास्पद कृत्य फुडे आमी पोवून घेचे ना तुम्हाला सगळ्यांना परत कळकळीतीचे आवाहन करता की तुमी मुजरत हा या निषेध जी आंदोलन जातले त्याला तुम्ही हजर रावचे दोन